मुली घरात नसल्यामुळे ना घर नुसतं खायला उठलेलं. सारखा दंगा असायचा, सारखं ओरडायला लागायचं, हे कर ते कर, अभ्यास कर, TV बघू नको सारखं. पण आज मुलीच नव्हत्या, एकदम शांत होतं माझ्यासाठी. पण काय करणार, मनसुद्धा लागत नव्हतं. आणि सकाळी काही जेवणच बनवलं नाही. आणि काल सकाळच्या 2 चपात्या शिल्लक होत्या, ती सकाळी मी 11 वाजता खाल्ली, ते पण दूध chapati काला करून खाल्ली. आणि मॉर्निंगला मिस्टर जेव्हा गेले ganpati स्थापनेसाठी घरी, तेव्हा त्यांच्यासाठी शिरा बनवला होता. तो जो उरलेला शिरा नंतर मी दूध मिक्स करून, तो पण दूध मिक्स करूनच खाल्ला. झालं. आता नंतर काय भूक मेलेली होती आणि म्हटलं एखादी भाकरी टाकावी, पण काहीच इच्छा नाही. शेवटी परत 4 वाजता भूक लागली तर म्हटलं चहा chapati खावी. आणि तेच काल सकाळची chapati परत मी घेतली, कारण त्याला वास नव्हता येत. मी चेक केलं तर ठीक आहे म्हटलं, काय खायला हरकत नाही. मग ती खाऊन टाकली. फेकून तरी किती देणार, कारण फेकायला अर्धी chapati आपण टाकू शकतो, पण 2 चपात्या फेकायच्या माझ्या जीवावर आल्या होत्या. मग शेवटी सकाळी असं इव्हनिंगला कसं करून 2 चपात्या मी संपवल्या. पण घरात मुलं असणं हे किती महत्त्वाचं आहे ते मला आत्ता समजतंय.